खूप खूप स्वागत करते. सो आज आपण बोलणार आहोत की जसे सध्या गणपतीचे दिवस चालू आहेत आणि आपण सगळेच जण बिझी आहोत सणावारांमध्ये आणि त्या सगळ्या गडबडीमध्ये सुद्धा आपण आपला जो रोजचा व्यायाम आहे, आपला जो रोजचा एक्सरसाइज आहे, याची काळजी कशी घेऊ शकतो, राईट? सो मी माझ्याकडनं तर सगळ्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण तुमचे काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून तुमच्या या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला देऊ शकते. सो बेसिकली आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा सणावारांचे दिवस असतात तर मेजरली प्रॉब्लेम हा येतो किंवा आमच्याकडे बरेचसे पेशंट्स जे इव्हन आपल्या रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राममध्ये ज्यांनी एनरोल केलेला आहे त्यांचा प्रश्न हा असतो की दिव्या, सणावाराचे दिवस आहेत आणि मला माझा एक्सरसाइज करायला अजिबात वेळ नाही आहे, राईट? सो याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण कसं प्लॅनिंग करू शकतो, ह्या सगळ्या टिप्स मी आज तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे, राईट? सो सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला हे लक्षात घेणं आवश्यक आहे की एक्सरसाइज जो आपण करतो त्याच्यामागे आपलं गोल काय आहे, नक्की कशासाठी आपल्याला एक्सरसाइज करायचा आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी लोकं एक्सरसाइज करतात, वजन कमी करण्यासाठी, रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी, म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे त्यांना एक्सरसाइज करायला लागतो, किंवा मग काही असे पेशंट्स असतात की ज्यांना काही एक्स अँड पेन्स आहेत त्याच्यासाठी त्यांना एक्सरसाइज सांगितला जातो. सो आपलं गोल नक्की काय आहे हे क्लिअर असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्वसाधारणपणे जर का तुम्ही फक्त आपल्या उत्तम आरोग्यासाठी व्यायाम करणार असाल तरीसुद्धा या ज्या टिप्स मी आज तुम्हाला देणार आहे त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. सो आपण थोडंसं सुरुवातीला जाणून घेऊ की जे आपले गोल्स आहेत त्याच्यानुसार व्यायामामध्ये काय बदल करायचे आहे. ओके, सो सगळ्यात पहिले आपण बघूयात की समजा वेट लॉससाठी तुम्हाला वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी व्यायाम करायचा आहे आणि रोज तुम्ही एक नियमितपणे व्यायाम करता, पण सध्या आता हे जे गणपती आहेत किंवा पुढे दसरा दिवाळी येईल त्या सणावारांच्या दिवसांमध्ये तुमचा व्यायाम जो आहे तो नाही होत. सो वेट लॉसमध्ये एक सिम्पल टिप आपण फॉलो करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की मी जर का डेली 5000 स्टेप्स पूर्ण करत असेल तर एका आठवड्यामध्ये म्हणजे 7 दिवसांमध्ये माझ्या किती स्टेप्स होणार आहेत. समजा 7 दिवसांमध्ये मला 30,000 ते 35,000 स्टेप्स पूर्ण करायचे असतील तर जेव्हा सणावारांचे दिवस चालू आहेत तर सण सुरू होण्याच्या आधी किंवा ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी आहे त्या दिवशी थोड्या जास्त स्टेप्स तुम्ही करू शकता. आणि तो वीक कंप्लीट व्हायच्या वेळेस म्हणजे एंड व्हायच्या वेळेस समजा तुम्ही तुमच्याकडे ॲप असेल, स्मार्ट वॉच तुम्ही वापरत असाल तर त्याच्यात बघा की या आठवड्यामध्ये माझ्या किती स्टेप्स झाल्यात, की समजा 30,000च्या ऐवजी फक्त 20,000 झाल्या. मग एक दिवस ज्या दिवशी जास्त वेळ आहे त्या दिवशी तुम्ही तो जो न झालेला एक्सरसाइज आहे तो कॉम्पन्सेट करू शकता. ओके, ही एक स्ट्रॅटेजी झाली किंवा ही एक युक्ती झाली जी आपण नक्कीच आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकतो. आता हे जे 10 दिवस आहेत त्याच्यामध्ये. ओके, पण ह्याच्यामध्ये समजा तुम्ही रोज 30 मिनिटं कार्डिओ करत असाल आणि तुमचा रोज तो कार्डिओ होत नाही आहे, तर मग तुम्ही व्यायामाच्या ऐवजी किंवा त्या कार्डिओच्या ऐवजी असेही काही एक्सरसाइज करू शकता जे इंडोर तुम्ही करू शकता. ओके, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सूर्यनमस्कार समजा फॉर एक्झाम्पल, तर सूर्यनमस्कार एक खूपच सुंदर आणि सर्वांगीण व्यायाम आहे जो आपल्याला मदत करतो व्यवस्थितपणे म्हणजे शरीरातल्या सगळ्या अवयवांना व्यायाम करण्यासाठी, काही कॅलरीज बर्न करण्यासाठी. सो समजा तुम्ही 30 मिनटं कार्डिओ करत असाल तर किमान तुम्ही 20 मिनटं 25 मिनटं सूर्यनमस्कार करा किंवा योगा करा, जिथे तुम्हाला फक्त तुमचं जे वेळ आहे म्हणजे एक्सरसाइजची जी वेळ आहे ती तुम्हाला बघायची आहे की कशी तुम्ही ती मॅनेज करू शकता, राईट. याच्यानंतर समजा तुम्हाला एक्सरसाइजमध्ये एखादा गेम तुम्ही खेळताय आणि तो गेम खेळायला तुम्हाला जायला वेळ नाही आहे, तर मग काय करू शकतो? सो त्याच्यामध्ये सुद्धा सेम स्ट्रॅटेजी आपण वापरायची की आपण जेव्हा आपला ब्रेक होणार आहे, म्हणजे आता हे जे 10 दिवस आहेत त्याच्या आधीचे दिवस किंवा 10 दिवस झाल्यानंतर आपला एक्सरसाइजमधला किंवा गेममधला ब्रेक झाल्यानंतरचे जे पुढचे काही तुमचे सेशन्स आहेत, क्लासेस आहेत किंवा जी तुमची खेळण्याची वेळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा टाईम जो आहे तो वाढवू शकता. म्हणजे आठवड्यातनं 3 दिवस तुम्ही करत असाल तर ते तुम्ही 6 दिवस करू शकता. सो इथे आपल्याला एक सिम्पल गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डेली एक्सरसाइज किंवा डेली गोलवरती काम न करता एक आठवडा किंवा 15 दिवस आणि या 15 दिवसांमध्ये मला किती व्यायाम करायचा आहे ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. ओके. आणि ह्यापैकी कुठलीही ॲक्टिव्हिटी करायला नसेल जमत तर किमान आपण म्हणजे आठवडाभरामध्ये किमान 30,000 स्टेप्स चालल्या सुद्धा आपली बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी जी आहे ती होते. ओके. सो हे तर झालं की आपण कशाप्रकारे कॉम्पन्सेट करू शकतो. पण तुमच्यापैकी बरेच जण असं म्हणतात की नाही दिव्या, मला तेवढाही वेळ नाही आहे. सो हा तेवढाही वेळ जर का नसेल तर मग फक्त गिल्टमध्ये न राहता किंवा तुमचे जे सणावारांचे दिवस आहेत तेव्हा मनामध्ये एक म्हणजे एक धाकधूक असते की यार आता मला माझ्या वॉकिंगला नाही जाता येणार, मला माझ्या व्यायामासाठी जिमला नाही जाता येणार. या गिल्टमध्ये न राहता तुमचा जो 30 मिनिटांचा एक्सरसाइज आहे त्याला दिवसामध्ये 3 ते 4 छोट्या छोट्या भागांमध्ये डिवाइड करा. ओके. म्हणजे से फॉर एक्झाम्पल की तुम्ही रोज 30 ते 40 मिनटं वॉक करता तर ते 40 मिनटं एकदम करण्याच्या ऐवजी दिवसामध्ये 10, 10, 10 मिनिटांचे 3 ते 4 छोटे छोटे वॉक तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यासाठी घराबाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही घरामध्ये बसून किंवा घरातल्या घरात, घरातल्या वरंड्यामध्ये किंवा पार्किंगमध्ये जिथे कुठे तुम्हाला शक्य असेल तिथे करू शकता. महत्त्वाचं काय ठेवायचं आपल्याला लक्षात की हा जो वॉक आहे ह्याची जी स्पीड आहे, याचा जो इंटेन्सिटी आहे ती थोडीशी जास्त ठेवायची आहे, राईट? आणि त्याच्यानंतर मग इंटेन्सिटीवरती फोकस झालं की त्यानंतर मग तुम्हाला त्याची फ्रिक्वेन्सी पण नीट ठीक करायची आहे की बाबा ठीक आहे, पुढचे 5 दिवस मला नाही जमणार आहे व्यायाम करायला, तर मी रोज या या वेळेला छोटे जे माझे वॉक्स आहेत ते मी पूर्ण करेन. ओके, सो ह्या सगळ्या टिप्स तर मी तुम्हाला सांगतेच आहे, पण ह्यातली एखादी टिप तुम्ही स्वतः फॉलो करत असाल किंवा तुम्ही आता तो सणावारांच्या दिवसांमध्ये कशा प्रकारे तुमचा व्यायाम मॅनेज करता हे जर का तुमच्या डोक्यात असेल कुठे तरीसुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि जसं आत्ता मला इथे दिसतं आपल्या इथे काही कमेंट्स आलेले आहेत, जसं विजय सर म्हणतायत की ओके, त्यांनी हॅलो केलेलं आहे. So hello sir, welcome just for हार्ट्सच्या कम्युनिटीमध्ये. सो तुम्हाला सुद्धा सगळ्यांना काही प्रश्न असतील, तुमचा मधुमेह कसा मॅनेज करायचा किंवा पर्टिक्युलरली व्यायामाबद्दल काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून हे आपल्या आजच्या लाईफमध्येच मी त्याची उत्तरं तुम्हाला देऊ शकते. ओके, सो आता आपण जाऊयात पुढे की आपण म्हटलं की आपला जो 40 मिनिटाचा व्यायाम आहे त्याला आपण 4 छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये डिवाइड केलं. ओके, आता हे डिवाइड कसं करणार, तर सणावारांच्या दिवसांमध्ये ऑब्व्हियसली आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आणायला बाहेर जायला लागतं किंवा आपल्याला काही ना काहीतरी वस्तू लागत असतात. ओके, सो ते स्विगी किंवा इन्स्टामार्ट किंवा ह्यासारख्या ऑनलाईन ॲपवरती न बोलवता जर का तुम्ही बाहेर जाऊन स्वतः दुकानात जाऊन आणलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कॅलरीज बर्न करू शकता. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये आता सिंपल गोष्ट परत की तुमचं घर समजा 5व्या मजल्यावरती असेल तर जिना उतरून या, परत घरी जाताना जिना चढून जा, त्या दुकानापर्यंत चालत जा. सो यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर का इन्क्लूड केल्या तर हाच जो पार्ट आहे हा आपला lifestyle मॉडिफिकेशनचा पार्ट आहे. ओके, आणि ही जर का आपण सवय लावली तर सण असू देत, आपण खूप बिझी असू दे, ऑफिसच्या कामामुळे वेळ नाही मिळत आहे असं जरी असलं तरीसुद्धा आपण नक्की ॲक्टिव्ह lifestyle फॉलो करू शकतो, राईट? सो मी जसं सुरुवातीला म्हटलं होतं की आपल्याला हे बघणं आवश्यक आहे की आपण व्यायाम करण्यामागचा आपलं गोल काय आहे. ओके, की फक्त आपल्याला कॅलरीज बर्न करायच्या आहेत का, आपल्याला डायबिटीज मॅनेज करायचा आहे का, आपल्याला अजून काही बीपी मॅनेज करायचं आहे, कोलेस्ट्रॉलसाठी कॅलरीज बर्न करायच्या आहेत. ह्या गोलनुसार तुमच्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या चेंज होऊ शकतात. पण या सगळ्यामध्ये एक जो आपला बेसिक माइंडसेट आहे, एक जी आपली सवय आहे ती मात्र कन्फर्म्ड आणि ती फर्म असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ओके, सो आपण जसं आपली एक मोठी 30-40 मिनिटाची ॲक्टिव्हिटी जी आहे ती त्याला छोट्या छोट्या सेगमेंट्समध्ये आपण डिवाइड करू शकतो. हे छोटे सेगमेंट्स कसे करायचे पूर्ण, तर दिवसामध्ये आपल्याला काही सामान आणायला जायचं, म्हणजे सामान हवं असेल तर ते आवर्जून बाहेर दुकानात जाऊन आपण घेऊन येऊ शकतो. ऑटोमॅटिकली तुमची किमान 10 मिनिटाची ॲक्टिव्हिटी त्या टास्कसाठी नक्की होऊन जाईल आणि तुम्ही ते स्वतःसाठी टिक मार्क करू शकता. ओके, आता इथे शुभांगी मॅम त्यांनी लिहिलंय, शुभांगी दुबे, की खूप बिझी असताना व्यायाम होतच नाही. ओके. सो शुभांगी मॅम, मला खरं खरं सांगा, अगदी खरं खरं, की खूप बिझी म्हणजे तुम्ही 24 तास बिझी असता का? ओके. मग हे बिझी तुमच्या ऑफिसच्या कामामुळे आहे का आत्ता फक्त सणवारांच्या वेळेपुरतं अवलंबून आहे, मला माहीत नाही. पण जर का तुम्ही 24 तास बिझी नसाल, त्यातले तुमचे झोपायचे एक 6-7 तास, 8 तास आपण बाजूला काढले, तरीसुद्धा मी म्हटलं तसं दिवसामध्ये एक 10-10 इंटरवलचे 2 ब्रेक, 3 ब्रेक हे आपण नक्की घेऊ शकतो. ओके, सणवारामध्ये तुम्ही बिझी असता, राईट? सो या सणवारांच्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही असे जर का 2 जरी ब्रेक घेतले, की काहीतरी आणायला बाहेर जायचं आहे किंवा काही नाही तर जेवण झाल्यानंतर जेव्हा तुमचं सगळं काम झालेलं आहे, त्याच्यानंतर जर का तुम्ही ही ॲक्टिव्हिटी केली, म्हणजे ॲक्टिव्हिटी काय सांगते मी, तर फक्त वॉक घरातल्या घरात. ओके, अजूनपर्यंत मी कुठलेही व्यायाम तुम्हाला सुचवलेच नाही आहे, राईट? एवढं जरी केलं तरी होईल काय, की आपल्या ॲटिट्यूडमध्ये चेंज येतो आणि ती आपल्याला एक सवय लागते. आपण सणवार आहेत म्हणून कमी खातो का, किंवा आपण सणवार आहेत म्हणून आज मला वेळच नाही आहे, मी नाही खाणार, असं तर नाही करत ना, उलटं आपण जास्त खातो. ओके, आवडीचं खातो. ठीक आहे. सो त्याबरोबरच मग ॲक्टिव्हिटी का नाही, व्यायाम हा सुद्धा आपल्या शरीरासाठी एक प्रकारचा आहार आहे, राईट? आणि त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला मदतही होतेच. ओके, सो ओके, ठीक आहे मॅम, तुम्ही सिनियर सिटीझन असाल तर सिनियर सिटीझनसाठी सुद्धा चालण्याचा हा अत्यंत सेफ, मोफत आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेला व्यायाम आहे, त्यामुळे ते तुम्ही नक्की करू शकता. ओके, आता ह्याच्याशिवाय असे काही यंग लोकं जे आपल्या 30मध्ये आहेत, 40मध्ये आहेत, काही फिमेल्स ज्या वर्किंग आहेत आणि आता सध्या सणवारामुळे त्यांना वेळ नाही मिळत आहे, त्या काय करू शकतात? ओके, की मला बाहेरही जायला नाही मिळत आहे, जसं आता शुभांगी मॅम पण आपल्याला इथे म्हणतायत की बाहेरही जायला नाही वेळ मिळत किंवा खूप बिझी असते. घरामध्ये छोटे ब्रेक्स मी म्हटलं तसं की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जर का तुम्ही 2 ते 3 छोटे ब्रेक्स घेतले, तर या ब्रेक्समध्ये काय काम करायचं आहे, तर थोडंफार स्ट्रेचिंग करायचं आहे. ओके, जिथे आपण जर का व्यायाम नाही केला तर आपली बॉडी स्टिफ होते. या स्टिफनेसमुळे होतं काय की आपल्याला आळस येतो, एक्स अँड पेन्स सुरू होतात, राईट? सो ह्याच्यापासून वाचायचं असेल तर एक बेसिक स्ट्रेचिंग करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तुम्ही एक काही बेसिक असे व्यायाम ठरवून घ्या की जे तुम्हाला आवडतात किंवा करता येऊ शकतात. जसं स्क्वॉट्स आपण करू शकतो. काही फिमेल्स किंवा काही मेल्स स्पॉट जॉगिंग करू शकतात. ओके, तुम्ही या छोट्या ब्रेकमध्ये अगदी काही नाही तर मी म्हटलं तसं की जम्पिंग करू शकतो. जसं स्पॉट जॉगिंग आहे तसं स्पॉटवरती जम्पिंग करू शकतो. आणि तुम्हाला माहीत नसेल तर 1 मिनिट जम्पिंग केल्यानंतर सुद्धा किंवा 1 मिनिट स्पॉट जॉगिंग केल्यानंतर सुद्धा 20 ते 25 कॅलरीज बर्न होतात, राईट? आता हे कॅलरी बर्निंग जरी तुमचं गोल नसलं तरीसुद्धा रक्तात जी साखर तयार होते, आपण वेगवेगळे पदार्थ खाल्ल्यानंतर जी शुगर आपल्या ब्लडमध्ये रिलीज होते त्याला एंगेज करणं, ती साखर वापरणं, ती एनर्जी वापरणं अत्यंत आवश्यक आहे. अदरवाईज वर्षानुवर्ष आपली सवय अशीच राहिली आणि सेडेंटरी lifestyle आपण फॉलो करत गेलो तर त्यामुळे आपलंच नुकसान होतं. त्यामुळे मग जे बाकीचे lifestyle डिझिजेस आहेत, डायबिटीज झालं, हार्ट डिझीज झालं, जॉईंट पेन झालं, यासारखे वेगवेगळे त्रास जे आहेत हे व्हायला सुरुवात होते. ओके. सो ह्यासारख्या बऱ्याच सगळ्या टिप्स आहेत ज्या आपण आपल्या रुटीनमध्ये फॉलो करू शकतो, इवन सणवार असले किंवा आपण कितीही बिझी असलो तरी. जसं आत्तापर्यंत आपल्याकडे शुभांगी मॅम, त्याच्यानंतर विजय सर यांनी काही प्रश्न विचारले आहेत. जे लोक आत्ता नवीन जॉईन झाले आहेत या लाईफमध्ये किंवा तुम्ही नंतर हे रेकॉर्डिंग बघताय, तुम्हालाही काही प्रश्न असतील आजच्या आपल्या विषयाबद्दल तर नक्की खालती कमेंटमध्ये लिहा, त्याचं मी लाईव्ह सेशनमध्ये उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. राईट. आता आपण आत्तापर्यंत मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगितल्या त्या थोड्याशा होत्या की वजन कमी करायचं असेल किंवा आपल्याला कॅलरीज बंद करायचे असेल तर काय करायचं. आता दुसऱ्या आपण प्रॉब्लेमकडे वळूया जिथे तुम्हाला डायबिटीस आहे किंवा मधुमेह आहे आणि तो मॅनेज करायचा आहे आणि त्यासाठी व्यायाम करणं आवश्यक आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे आणि सणावारांच्या दिवसांमध्ये वेळ नाही मिळत. सो मधुमेहासाठी आपल्याकडे कितीतरी असे स्टडीज आहेत. इवन जस्ट फॉर हार्टमध्ये जे पेशंट्स रिमोट मॉनिटरिंग प्रोग्रामसाठी येतात, त्यांना काही प्री डायबिटीस असतात, काही जणांना इन्शुलिन रेझिस्टन्स असतो. असं लक्षात आलं आहे की फक्त वॉक केल्यामुळे किंवा जेवणानंतर वॉक केल्यामुळे त्यांची रक्तातली साखर जी आहे ते 30 ते 40 पॉईंट्सनी कमी होऊ शकते. ओके, म्हणजे तुमचं जर का PP sugar 180 असेल तर रोज जेवणानंतर 10 मिनटं वॉक केला तर तीच तुमची 180च्या ऐवजी 140पर्यंत येऊ शकते. राईट. सो सणावाराच्या दिवसांमध्ये सुद्धा अगदी हेवी वॉक नसेल आपल्याला जमत तरीसुद्धा डायबिटीज मॅनेज करण्यासाठी दर मीलनंतर म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्याच्यानंतर 10 ते 15 मिनटं चालण्याचा व्यायाम आपण केला तर त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप मदत होऊ शकते. ओके. तिसरी टिप आता मला तुम्हाला सगळ्यांना जी सांगायची आहे ती अशी की थोडंसं आपण नियोजन केलं तर आपण हा व्यायामसुद्धा नक्की करू शकतो. नियोजन कसं तर वेळेचं, काय व्यायाम करायचा, कुठे करायचा आणि तो कसा करायचा हे आपल्याला माहिती असेल तर आपल्याला नक्की जमू शकतं. सो मेजरली प्रॉब्लेम कुठे असतो आपल्या ॲटिट्यूडचा किंवा माइंडसेटचा, राईट? आणि तो आपल्याला लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्याबरोबर मी म्हटलं तसं की आपले जे दिवसातले जे काही वेळ, जे काही तास तुम्ही जागे आहात, जेव्हा तुम्ही तुमच्या दिवसभरातल्या ॲक्टिव्हिटीज करताय, त्याच्यामधनं तुम्हाला 3 ते 4 शॉर्ट ब्रेक्स असे काढायचे आहेत, ज्याच्यात तुम्ही काही ना काहीतरी एक्सरसाइज जो आहे तो करू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही वॉकिंग करू शकता. वॉकिंगपेक्षा थोडं ॲडव्हान्स करायचं असेल तर तुम्ही जम्पिंग करू शकता, स्पॉट जम्पिंग. त्यानंतर तुम्ही जॉगिंग करू शकता किंवा स्क्वॉट्स करू शकता. ओके, सो ह्यासारखे छोटे छोटे एक्सरसाइज जे आहेत ते आपण सेगमेंट्समध्ये केले तर ह्यामुळे आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. वॉकिंग आपण कसं अधिकाधिक करू शकतो, त्यामध्ये जर का तुम्हाला अजून टिप्स हवे असेल तर मी म्हटलं आधी तसं की आपल्याला जे काही सामान हवं आहे ते ऑनलाईन न मागवता बाहेर जाऊन दुकानातनं घेऊन आलात तर त्याने तुमचा खूप फायदा होणार आहे. ट्रस्ट मी, तुम्ही जेव्हा मॉलमध्ये जाल नेक्स्ट टाईम, तर मॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही फक्त तुमचं स्मार्ट वॉच ऑन करा आणि बघा त्या 2 तासामध्ये, 3 तासामध्ये तुमच्या किती स्टेप्स पूर्ण होत आहेत. किमान 6,000 7,000 स्टेप्स तुमच्या पूर्ण होतील आणि जिथे तुमच्या 200 ते 300 कॅलरीज बर्न केल्या जातील. राईट? सो हे सुद्धा नक्की चेक करा, फॉलो करा. ओके. आता तिसरी गोष्ट आहे की बरेच असे पेशंट्स असतात जे म्हणजे असं लक्षात आलं आहे, माझं ऑब्झर्वेशन आहे की ते काही कारणामुळे म्हणजे ट्रॅव्हलिंगमुळे की बाबा वेकेशन आहे, मी बाहेरगावी चालली आहे तर माझा ब्रेक होईल. ओके. किंवा काही असे पेशंट्स असतात की जसं आता सणवारामुळे माझा होईल, पण ह्या ब्रेकमध्ये सुद्धा त्यांचं ब्लड शुगर वाढत नाही किंवा त्यांचं वजनसुद्धा वाढत नाही. राईट? म्हणजे ते मनसोक्तपणे आपल्या काही दिलेल्या गाईडलाईन्स आहेत डाएटमध्ये, त्यांना जे काही डायटिशियननी सांगितलेलं आहे त्यानुसार ते सगळं फॉलो करतात, ॲक्टिव्हिटी जमेल तशी करतात, जसं आत्तापर्यंत आपण डिस्कस केलं त्यानुसार. काही गोष्टी त्यांच्या ऑफबीटसुद्धा होतात. ओके, पण तरीसुद्धा रक्तातली साखर जी आहे ती त्यांची मेंटेन दिसते किंवा 4 दिवसानंतर 5 दिवसानंतर वजन वाढलेलं नाही आहे असं लक्षात येतं. सो ह्याच्या मागे त्यांचा प्रश्न असतो की दिव्या असं होतं का, राईट? की मी जेव्हा प्रोग्रामवरती आहे, सगळं प्रॉपरली फॉलो करते, तर थोडं जरी वर खाली झालं तरीसुद्धा माझं वजन लगेच वाढतं किंवा शुगर वाढते. पण आज हे 5 दिवस जेव्हा मी ब्रेकवरती होते तर तेव्हा माझी शुगर कशी नाही वाढली. सो याचं एक सुंदर ऑब्झर्वेशन आहे जे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. ते असं की बेसिकली जेव्हा आपण ब्रेकवरती जातो की आपण जेव्हा फॅमिलीबरोबर वेळ घालवत असतो, आपले स्ट्रेस लेवल्स कमी होतात. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेही आपण म्हणजे माझं डाएट नाही फॉलो होत आहे, मला व्यायाम नाही करता येत आहे, ह्याचा स्ट्रेस न घेता तुम्ही जर काही पूर्ण प्रोसेस एन्जॉय केले तर ओव्हरऑल जे बॉडीमध्ये हॅपी हॉर्मोन्स आहेत ते सिक्रेट होतात आणि तेच आपल्याला वजन नियंत्रणात ठेवणं, रक्तातली साखर नियंत्रणात ठेवणं यासारख्या गोष्टींमध्ये मदत करतात. ओके, सो सांगायचा मुद्दा असा की तुम्ही ह्या पूर्ण सणावारांच्या दिवसांमध्ये ॲटलिस्ट आपलं पॅरामीटर्स जे आहेत ते बघत राहा. ओके, तिथे वर खालती दिसलं तर मात्र तुम्हाला कंपल्सरी परत आपल्या डाएटमध्ये, आपल्या एक्सरसाइजमध्ये बदल करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ओके, सो ह्यासारखे असे अजून बरेच प्रश्न आमच्याकडे आलेले असतात, जिथे एक प्रश्न आलेला होता की एक मॅम आहेत, त्यांनी विचारलं की त्या कॉर्पोरेटमध्ये काम करतात आणि फक्त सणवारालाच नाही तर त्यांच्या कॉर्पोरेट कामामुळे सुद्धा त्यांना बिलकुल वेळ नाही मिळत एक्सरसाइज करायला. ओके. सो ह्या एक्सरसाइज करायला जर का वेळ मिळत नसेल तर त्यामध्ये काय करणं आवश्यक आहे, तर त्यांनासुद्धा सेम आपण स्ट्रॅटेजी सांगितली होती की तुम्ही जर का 8 ते 10 तास तुमच्या ऑफिसमध्ये असता तर तुम्हाला दिवसभरात फक्त 3 छोटे 10 मिनिटाचे ब्रेक्स घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला तुमचा वॉक असेल किंवा शॉर्ट जे एक्सरसाइजेस त्यांना काही डिझाईन करून दिलेले होते ते करायचे आहेत. आणि ह्याच्यामुळे त्यांना वेट लॉसमध्ये तर फायदा झालाच, पण त्यांची रक्तातली साखर जी आहे तीसुद्धा मॅनेज करायला त्यांना खूप फायदा झाला, राईट. सो आपल्यापैकी काही जण जे इथे नवीन आहेत, सो तुम्हाला एकदा परत जस्ट फॉर हार्टतर्फे welcome. आणि जस्ट फॉर हार्ट्सच्या चॅनलवरती रोज 4 वाजता लाईव्ह सेशन असतात, जिथे तुम्ही तुमचा मधुमेह कसा मॅनेज करायचा, डायबिटीज कसा मॅनेज करायचा, वेट लॉस, मेटाबॉलिक Health या सारख्या तुमच्या Health कंडिशन्सबद्दल प्रश्न विचारू शकता आणि त्यांची उत्तरं या लाईव्हमध्ये थेट एक्सपर्ट्सकडनं मिळवू शकता, राईट. सो तुमचेही काही प्रश्न असतील इथे तर तुम्ही नक्की लिहा, जेणेकरून या लाईव्हमध्ये मी आत्ता घेऊ शकते. सो अजून एक प्रश्न आहे की बेसिकली एक प्रश्न इथे मला आपल्या व्हॉट्सॲपवरती आलेला आहे आणि त्यांनी विचारलंय की सणवारांच्या दिवसांमध्ये समजा आपण किती ब्रेक घेऊ शकतो, किती दिवस ब्रेक घेऊ शकतो. तर म्हणजे correct me if I am wrong, की तुमचं असं म्हणणं आहे की आपण समजा 1-2 दिवस, 3 दिवस, सणाचे जे 3 दिवस आहेत तेव्हा व्यायाम नाहीच केला तर चालेल का? सो त्याचं उत्तर असं आहे की मी सुरुवातीला म्हटलं तसं की आपल्याला पर डे एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी न बघता एका आठवड्यामध्ये किंवा 10 दिवसांमध्ये किंवा 15 दिवसांमध्ये मला किती ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे असं आपण बघितलं पाहिजे. ओके, जेणेकरून जरी मध्ये 2 दिवस आपलं बुडलं तर ते बुडलेले जे 2 दिवस आहेत ते पुढच्या 8 दिवसांमध्ये आपण कॉम्पन्सेट करू शकतो. मग जर का वॉक असेल तर तेवढे तुमची रोजची 10 मिनिटाचा वॉक वाढेल. जर का जिम असेल तर रोज तुम्ही 45 मिनिटं करत असाल तर पुढचे 8 दिवस तुम्ही ती 60 मिनिटं कराल. ओके, तुम्ही एखादा गेम स्पोर्ट्स खेळत असाल तर तुम्ही तो रोज 1 तास खेळायच्या ऐवजी पुढचे 8 दिवस तुम्ही तो 1.25 तास खेळाल, जेणेकरून हे 2 दिवस किंवा 3 दिवस जो काही ब्रेक होईल तुमचा ते पुढे तुम्ही कॉम्पन्सेट करू शकता. राईट. सो ह्यासारख्या ज्या आत्ता टिप्स तुम्हाला सांगितल्या, ह्या तुम्हाला कशा वाटल्या खालती कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा खालती कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून आम्ही आमच्या पुढच्या येणाऱ्या लाईव्ह सेशन्समध्ये त्यांना इन्क्लूड करू आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ. सो आपण परत भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.